हे त्यांची त्यांची मनमानी चालू आहे का? म्हणजे जी निवडणूक आज आहे ही केवळ म्हणजे काय या ठिकाणी काही खेळ लावलाय का? म्हणजे या किती गांभीर्य आहे अविश्वास ठरावाची निवडणूक, हे किती गांभीर्य आहे हे आजच्या ह्या दिवसभराच्या याच्यावरून लक्षात येतंय. सरळ सरळ या ठिकाणी प्रशासनाला हे सगळं माहिती असताना सुद्धा केवळ कोणाच्या तरी दबावाखाली आजची ही निवडणूक त्यांनी मुद्दामून आतापर्यंत त्यांनी टाळाटाळ करत आतापर्यंत ते इथं सुद्धा मी जवळपास चार तासापासून मी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसलेली आहे. मी आहे, आपले जिल्हा जिल्हा प्रमुख सतीश तात्या आहेत, हिलाल अण्णा आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांना विचारणा करण्यासाठी आल्यावर सुद्धा कलेक्टर मॅडमांना आमच्याशी भेटायला, आमच्याशी चर्चा करायला, बोलायला त्यांना वेळ नाही. अँटी चेंबरमध्ये जाऊन बसलेत. लोकप्रतिनिधीची किती या ठिकाणी दखल घेत आहेत हे याच्यावरनं दिसून येतंय. आणि आजची जी निवडणूक आहे हे निवडणुकीचं किती गांभीर्य आहे हे याच्यावरनं लक्षात येतंय. कलेक्टर मॅडम म्हणताय की मला माहिती नाही हे असं झालंय. ते म्हणतात. त्याच्यानंतर विचारणा करायला आम्ही तीन वाजेनंतर इथं आल्यानंतर विचार विचार विचारायला आलो तर ते म्हणतायत की जे निवडणूक अधिकारी जे दिलेले होते ते ॲडमिट आहेत, त्यांची तब्येत बरी नाहीये, I C यूमध्ये ते ॲडमिट आहेत. कोणत्या दवाखान्यात ॲडमिट आहेत? विना परवानगीने ते गेलेत का? म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी जर इतकं बेजबाबदारपणे वागतायत मग तुम्ही काय करतायत इथं? ही जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यांची आहे. म्हणून माझं सरळ सरळ या ठिकाणी आमचे प्रशासनाला जबाबदार आम्ही धरणार आहोत. कारण या ठिकाणी अविश्वास ठराव हा कुठल्याही राजकीय पक्षाचा जरी मागचं जरी असेल, महायुतीचंच त्या ठिकाणी नगर अध्यक्ष बसलेले आहेत, मागचेही तेच नगर अध्यक्ष होते आणि आताही तेच नगर अध्यक्ष म्हणजे बीजेपीचेच नगर अध्यक्ष त्या ठिकाणी बसणार आहेत. हे सरळ सरळ गणित होतं, फक्त बीजेपीचाच आहे आणि आम्ही शिवसेनेवाले फक्त त्यांना पाठिंबा देतोय. मी अविश्वास एवढ्यासाठी होता की त्या ठिकाणी ती व्यक्ती आता अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पदावर आहेत, परंतु सरळ सरळ सगळी कामं ते बाजूला करून त्या ठिकाणी कुठल्याही विकास कामावर ते लक्ष घालत नाही आणि कुठल्याही कामाकडे ते लक्ष न देता ते अगदी विकास कामं सगळी रखडलेली आहेत, याच्यावर आमचा संताप होता आणि त्यासाठी आमचा तो अविश्वास त्या नगराध्यक्षावर आणलेला होता. बाकी विषय काही नाही, बीजेपीचाच नगराध्यक्ष आहे आणि आताही बीजे बीजेपीचेच नगराध्यक्ष बसणार होते. याच्यात काही कोणाचं काही त्या ठिकाणी राजकीय राजकारण किंवा गणित बदलणार होतं असं काही विषय नव्हता.